माझे नाव महेंद्र रामदास, स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आता निघालो आहे गावी डोंबिवलीवरून. डोंबिवलीहून दिव्याला जातो, दिव्यावरून डायरेक्ट रत्नागिरी. तर बघूया कसा प्रवास होतो, रात्रीचा प्रवास आहे, बघूया जास्त जेवढं दाखवायला जमेल तेवढं दाखवू. तर चला. आणि ही एक खाडी आहे, उल्ला खाडी आहे, खाडी तिकडून एक नदी आहे, त्या नदीची खाडी दाखवीन. त्या आपण ज्या ब्रिजवरती गेलो होतो ना, त्या ब्रिजवरती. आणि आता आपण जाऊया गावी. चला, आलोय पनवेलमध्ये आलोय आणि मागं माझ्या आहे ना दिवा रत्नागिरी गाडी आहे. आणि हे पनवेलचा आठव्या, हा सातवा प्लॅटफॉर्म आहे आणि तो तिकडचा आठवा प्लॅटफॉर्म आहे. आणि इथंच आपल्याला सीट भेटले, ही खिडकी. आणि सर्व डबेचे हे आहेत, जनरलच आहेत. तर आपण बसूया, जाऊया. आणि मोठी आहे गाडी, पूर्ण डबे जनरल. आता दिव्याला भरते म्हणून रिकामी आहे, पनवेलच्या इकडे भरपूर गर्दी होणार, 100% लिहून देतो, गर्दी होणार. तर जाऊया इथून. आपल्या रत्नागिरी 2 वाजतील रात्रीचे, पण पनवेलला जाऊन भरेल गाडी. चला, खिडकीजवळ गाडी खाली आहे, जाऊया. पनवेलला भरेल, आता दिव्याला आहे, पनवेलला भरेल 100%. रत्नागिरी म्हणजे पुढची माणसं नसणार, म्हणजे सिंधुदुर्ग वगैरे कोण नसणार. तर बघूया, जाऊया. खिडकी भेटली आहे मेन आहे. मित्रांनो, आता दिव्यावरून गाडी सुटलेली आहे, आता जाऊया. दिव्यावरून सुटले 5:50ला. आता बघूया किती वाजता पोहोचतोय. टायमिंग 2चा आहे रत्नागिरी. तर चला, तशी स्पीड पाहिजे, तिकडची ट्रेन आहे तशी स्पीड पाहिजे. मग आपण काय 2 तासात पोहोचू. हा नाही रे, 2 तासात नाही पोहोचणार, पण पोहोचू. दिवस मारा. दिवा दिवा. चलो कोकण. ह्या बिल्डिंगच्या मागं मस्त होतं सीन, काय डोंगर रांगा होत्या. पाऊस नाही पण जास्त पाऊस नाही आपल्याकडे, म्हणजे इकडे मुंबईला. आता गावाला आहे का काय माहिती नाही, आवाज नाही येणार. गाडी फुल स्पीडला चालू आहे, डायरेक्ट पनवेल. अरे यार, ते बघा डोंगर रांगा, बघा डोंगर रांगा जबरदस्त आहे. आणि एक झरा पण आहे, धबधबा पण होता.
तो बघा, तो धबधबा बघा कसला आहे तो. ते इथं मध्ये आहे. चला जाऊया आधी. मित्रांनो, आता पनवेलला आलोय. पनवेलला 10 मिनिटं थांबेल, इथून मग निघू 10 मिनिटांनी. चला, पनवेलला आलो. काका आपला तंबाखू खातोय. Bye bye Panvel. पनवेलवरून निघालो आता आपण. खूप वेळ लागला जायला. पनवेलला गर्दी नाही झाली, चढली माणसं पण एवढी नाही चढली, कारण रत्नागिरीवर जाणार ना गाडी त्यापुढे. चला, कोणती नदी आहे काय माहीत नाही, पण मुंबईची आहे म्हणून एवढी घाण आहे. गावची असते तर एकदम क्लीन असते, पण किती घाण आहे बघा. I think Raigad नाही, रायगडची नसावी. रोहा अजून लय वेळ आहे. मग I think इथे मध्ये कुठली तरी असेल, तर बघूया. पण इकडे वातावरण मस्त आहे एकदम. मित्रांनो, गाडी आपली खेडला आले आणि आता खेडवरून जायचं आता रत्नागिरीला. रात्रीचे साडे झाले, 2 वाजता पोहोचू रत्नागिरीला. आता बघूया रत्नागिरीवरून काय कसं काय ते. आधी रत्नागिरी जाऊया. रत्नागिरीला काय आपले सुख आहे ना, गावाला गेले
मंगलमय यात्रा की कामना करते.
थोड्या झोप आहे पण चालेल. सिटी वाजले तर जाऊया आता आतमध्ये. चला, जास्त गर्दी नाही, कोण नाही आता. मित्रांनो, पूर्ण गाडी खाली झालेली आहे, प्रत्येक सीट खाली झालेली आहे आणि आपण एकटेच आहोत. आहेत कोण ना कोण. तर हीच गाडी 27-28ला पूर्ण भरून जाईल, म्हणजे जागा नसणार आहे गणपतीला माणसं जातील ते. तर आपण पण रत्नागिरीला जायचं आहे, चला जाऊया. मित्रांनो, आपण उक्षीलाच आहे बहुतेक, कारण हा बोगदा उक्षीचाच आहे. उक्षीचा आहे की भोक्याचा आहे काय माहीत नाही. तर हा बोगदा काहीतरी मोठा आहे जास्त सर्वात. रत्नागिरी म्हणजे महाराष्ट्रात हा मोठा आहे. बाकी I think Jammu काश्मीरला आता नवीन एक आहे कुठला तरी, याच्यापेक्षा पण मोठा आहे बोगदा. तर जाऊया आता, 2 स्टेशन बाकी आहेत आपल्याकडे रत्नागिरीला जायला. रत्नागिरी सकाळी नाही, कारण गाड्या नसतील मुंबईला. मुंबई नाही, ती गाव आहे आपलं. चला गावाला. मित्रांनो, भोके आलंय, भोके. आणि आता इथून पुढे 5 किलोमीटर रत्नागिरी कोकण. आता इथून 10 मिनटं जरा थांबेल, नाही तर काय सिटी वाजवलं की निघालेलो. तसं पण आपण जास्त पुढं आहे. इकडे या साईडला ना मागचे इंजिन आहे आणि या साईडला पुढं एकदम भरपूर आहे. मग आपल्याला हळूहळू पुढं जायला पाहिजे, म्हणजे कसं मध्ये उतरू. चला जाऊया पुढं. तशी पण गाडी खाली झाली आता.
तर मित्रांनो, पोचलोय रत्नागिरीत. 2 वाजायला 15 मिनटं बाकी आहेत, 1:45 झालेत आणि आपण ते रत्नागिरी नाही ते फलक दिसत, ते लाईट नाही लावले. ती तिकडली गाडी कुठली आहे काय माहिती. कुठली गाडी आहे? मुंबईला नाही गाडी आहे, नागपूरला जाणार आहे. रत्नागिरी जास्त पुढे नेला. हा थांब इथे, थांब थांब इथे उतरू दे. पोचलोय आता रत्नागिरीत. आता इथून जायचं बघूया कसं जायचं ते. आधी आधी रत्नागिरीवरती जाऊया. चला मग आता ह्याच्या पुढं बहुतेक मी सकाळी व्हिडिओ चालू करेन, तेव्हा सकाळी निघेन तेव्हा. स्वागत आहे तुमचं कोकणात. आलो रत्नागिरीला. आई काय ना, रत्नागिरी आला संपला विषय. आणि एवढी गर्दी कसली आहे का माहिती बाबा.
गुरुपौर्णिमा.
हा गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमाची काल गुरुपौर्णिमा होती. एवढी गर्दी आहे ना, अरे बाहेर पण लोक झोपलेत. काय भाई, रत्नागिरी आधी रत्नागिरी मेन आहे. अरे आमची गर्दीत नाही, जाणाऱ्यांचीच गर्दी मरणाची आहे. स्वामी समर्थ. हा हा स्वामी समर्थ रत्नागिरी मठामध्ये आले भक्तजन इथंच बसलेत. आणि आपण आलोय Ratnagiri, mango city of Konkan. वाजले 2, करायचं काय? सॉरी मगाशी 1:15 झाला असणार.
Ratnagiri railway station. तर मित्रांनो, आलो आता रत्नागिरीतून सुटलोय. आता पाली येईल, पालीतून मग लांजा, लांजातून मग डायरेक्ट घरी. तर चला लांजात गेल्यावरती भेटूया. इकडे एकदम बेकार परिस्थिती आली. पाली झालो, पाली. आता इथे जरा 10 मिनटं थांबेल आणि इथून मग जाऊ लांजा. मित्रांनो, धुका बघू शकता किती आहे तो, एकदम क्लास आहे. इथून तर 20 मीटरपर्यंत दिसतं, त्याच्या पुढं काय दिसत नाही, पूर्ण ब्लर आहे. आणि ते ट्रक गेला दिसतो का नाही दिसत? ट्रक दिसतोय त्या साईडला जायचं आपल्याला. रोड खराब आहे. जाऊन 7 वाजता जाऊ लांजाला. थेट वेरवलीवरती ते घाट चढलो, हा बारीकसा आहे तो. आणि काय सर इकडं फोडून टाकलंय, कधी करणार आहेत? वळणं वळणं केले तरी पण आता काय वर साईडून, हां त्या साईडून आहे ना, माझा उलटा विषय तिथं वरतून रोड होता आणि हा इथून खालून. अरे पण पाणी भरलं तर करणार काय? काय असं काम करत पण करत नाही, सर्व अर्ध अर्ध ठेवतात, एका बाजूने करत जात नाही. इकडे पुढे बघ कसा धोका आहे, काय वातावरण वाटतंय जबरदस्त. लांजा अरे लांजाचा कागद फाडून टाकला नाही. सकाळचं वातावरण चांगलं वाटतंय. लांजा नवीन एकल नाही. अरे बस स्टँड, ही गाडी मध्ये झाली. पोचलोय आपण लांजात. हां,
पाठी बेकरीत जाऊन येऊ दूध पिशवी घेऊन.
कुठे बेकरी?
अरे ते यार नाही.
काय किती वाजता आपली गाडी लागेल तरी?
7.
आणि काम काय आपलं अजून झालेलं नाही ब्रिजचं, अर्ध अर्ध आहे सर्व. आता ब्रिज काय वरती ह्याच्या वरती कधी ठेवणार काय माहीत, आजूबाजू नुसतं खोदून ठेवलं नाही. हा, इथं आम्ही सकाळी 6 वाजता यायचो कॉलेजला, 11वी 12वी 15वीपर्यंत तर इथंच सकाळी यायचो आणि जायचो. आणि ते आता असं झालंय, काम चालू झालंय मुंबई गोवा हायवेचं, पण काय आहे, हा ब्रिजच लवकर होत नाही. टाईम होईल तेव्हा होईल, कधी होईल काय माहिती. 5 वर्ष झाले आम्ही हेच बघतोय, चिखल, चिखलाचा प्रवास करतोय.
आता ही तिसरी गाडी आपली, इथून डायरेक्ट रावारी घरी जायचं आपण. लागली गाडी लवकर, 8:15ला सुटेल, 7:15. जाऊया चला. मित्रांनो सुटलोय आता लांजातून, डायरेक्ट थेट जायचं आपल्याला आपल्या गावात. तर चला जाऊया. आणि आपला हा आहे रोहित मापणकर, हा माजलेला उतरेल, आपण जाऊया पुढे तिथून. तर चला, तरी दिसतोय का तो? तो फेमस आहे आपला लांजात. आणि काय वाटर लावून टाकलं लांजाचं, काय पावसात सगळा चिखल झालाय. आणि इथं आपलं हे होतं हॉस्पिटल होतं सरकारी, ते या साईडला आलं आहे, म्हणजे ऑपोजिट साईडला आलं आहे, म्हणजे तिथे एका दुसऱ्या बिल्डिंगमध्ये करतात आणि इथे नवीन बिल्डिंग होते. स्वामी समर्थ आपलं हॉस्पिटल, पांडुरंग प्लाझा. आता जाऊ इथून घरी. गार्डन पावसाला ना लय भरलंय, रान लय वाढलंय. आला पावसात ना काय वातावरण वाटतं रे गावचं. मुंबईला काय आहे भेंडी रे, काय करणार. चला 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 जाऊया आधी गावी जाऊया. आज काय मला झोप नाही लागली, जागरण झाले रात्रभर, मी नाही झोपल्यातला. तर चला कंडक्टर पण येतील आता, तिकीट काढूया. मला झालं पाणी कमी झालं. हे आपलं मंदिर जाका देवीचं. इथून आता थेट घरी आलो आपण. मग काय इथून इथे जातो कधी आणि येतो कधी, लय गाड्या लागल्या रे. आलोय आपण झरीची वाडी म्हणजे गावात. 3 गाड्यांचा प्रवास करून थेट.
तर मित्रांनो, पोचलोय तीन गाड्या प्रवास करून ट्रेन आणि इथं रत्नागिरीतून लांजाला यायला. आणि आता ही आपली बस थेट गावात. तर मागच्या महिन्यात पण आलो होतो, आता या महिन्यात पण आलोय. बोललो गावाला गेल्याशिवाय काय मजा नाही. काय मुंबईला राहायचं महिनाभर, एक दोन दिवस तरी गावाला जायला नको. जसं गाडीमध्ये पेट्रोल टाकलं गाडी चालते ना, तसं आता माझं झालंय. गावाला 2 दिवस तरी आल्याशिवाय ना करमत नाही. तर ठीक आहे, आता जरा जरा आराम करूया, नंतर मग कुठेतरी जाऊ. आणि बहुतेक शेती झालेली आहे बघा, सर्वांची शेती झाली. हे राहिलंय ते नाचणा लावायचं असेल असा माझा अंदाज आहे, कारण बहुतेक सर्वांची झालीच आहे लावणी लावून. लावणीची व्हिडिओ काय आली नाही आपली. ठीक आहे, चालेल, बघूया आता काय ते. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.